मराठा आंदोलक मनोज जरांगे यांची शांतता रॅली छत्रपती संभाजीनगरमध्ये दाखल झाली आहे. त्यांनी आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी सरकारला दिलेली मुदत आज संपतीये. त्यातच त्यांनी निवडणुकीबाबतही सकाळी प्रसारमाध्यमांशी बोलताना महत्त्वाचं विधान केलं आहे. शहरामध्ये सकाळपासूनच पावसाच्या हलक्या सरी कोसळत असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र तरीही या ठिकाणी मनोज जरांगे यांच्या स्वागतासाठी मराठा बांधवांची मोठी गर्दी उसळल्याचं पाहायला मिळत आहे. आपण काही मराठा बांधवांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. ओबीसींचं पण आंदोलन पेटलं होतं मध्ये, हाकेंनी आंदोलन ठेवलं होतं की आमच्या आरक्षणाला धक्का नाही लागला पाहिजे. काय सांगाल त्याबद्दल?
याबद्दल सांगायचं, माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं एकच म्हणणं आहे बा, फक्त मराठ्यांना आरक्षण पाहिजे, पण इतर समाजाला देऊ नका असं त्यांचं म्हणणं नाही. आणि बाकीचे जे लोक आहेत ते डायरेक्ट म्हणतात का मराठ्यांना आरक्षण देऊ नका. हा मोठा फरक आहे. मनोजदादाचं एकच मागणी आहे का मराठ्यांना आणि सगळे सोयऱ्याचा अध्यादेश काढावा, परंतु त्यांनी असं कुठे म्हणलेलं नाही का बा या समाजाला आरक्षण देऊ नका किंवा त्यांना आरक्षण देऊ नका.
सत्ताधाऱ्यांकडून तर आश्वासन दिलं जातंय पण ते काही होत नाहीये. विरोधकांनी पण सर्वपक्षीय बैठकीला गेले नाहीत. ते काय सांगाल? त्यांनी आज जरांगेंनी पण सांगितलंय की संध्याकाळपर्यंत जर का नाही झालं तर मी घोषणा करेन.
आता विरोधी पक्षांनी या बैठकीला हजर राहायला पाहिजे होतं, परंतु ते नाही राहिले. परंतु जे सत्ताधारी होते त्यांना याची आवश्यकता नव्हती. सत्ताधाऱ्यांनी ते स्वतः निर्णय घेऊ शकतात, त्यांनी हा निर्णय घ्यायला पाहिजे होता. पण ठीक आहे, काही कारणास्तव घेतला नसेल, पण त्याचा अर्थ असा नाही की मराठा समाज शांत बसेल. येत्या निवडणुकीत 100% मराठा समाज या निर्णय जो आहे जरांगे पाटलाला समर्थन दिलं तरच त्यांची सीटं लागतील, नाही तर सगळ्यांना फटका बसणार याचा.
त्यांचा जो संघर्ष आहे तो संघर्ष ना सरकारने त्यांच्या संघर्षाला वाव देऊन ना त्यांच्या मागणीला मान्यता द्यावी, नाही तर अन्यथा मराठा समाज मोठ्या संख्येने त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
कारण एवढा मोठा मराठा समाज जरांगे साहेबांच्या मागं आहे आणि आरक्षण द्यायला काहीच हरकत नाही सरकारला, सरकारने दिलं पाहिजे, विनाकारण दिशाभूल केली नाही पाहिजे असं मला वाटतं. कारण जरांगे पाटील मागे एवढी जनता आहे तर हे प्रत्येक 288 उमेदवार निवडून आणू शकतात, तेवढी धमक त्यांच्यामध्ये आहे, हे तर आपण सगळेजण बघतोय.
100% पाडू, 100% पाडू.
बरोबर आहे.
हा? आम्हाला जर न्याय भेटला नाही तर आम्ही 100% आमदार पाडू.
त्यांनी आज घोषणा करणार आहेत, आज सांगणार आहेत ते त्यांचा निर्णय. तर तुमचा निर्णय काय असेल त्यांच्या निर्णय?
आमचं पाटील जे सांगतील ते आमचा निर्णय.
तो निर्णय आम्हाला मान्य आहे.
हो, आमचा निर्णय आम्ही 100% पाडू, 100% पाडू.
तो दिलेला शब्द पाटलाच्या शब्दाच्या पुढे आम्ही एकही मराठा
जे आरक्षण देणार तेच आमचे उमेदवार, तेच आमचे मंत्री,
तेच सर्व काही.
नुसते संभाजीनगरचे नाही, पुऱ्या महाराष्ट्रातले पाडू आम्ही, पुरे महाराष्ट्रातले.
ओबीसी आरक्षणचा पण आता मुद्दा झाला, लक्ष्मण हाकेंनी पण उपोषण केलं की आमच्या याला धक्का नाही लागला पाहिजे, त्याच्या बाबतीत काय?
हा हा नाही ना, आम्ही आमचंच मागू राहिलो 50%च्या आत. त्यांचं म्हणणं तर आम्हाला पूर्वीपासून आमच्या नोंदी सापडलेल्या आहे, आमच्या निजामकालीन नोंदी सापडलेल्या आहे, आम्हाला सर्टिफिकेट भेटले आता.
या ठिकाणी नवीन सरकार निर्माण करावं लागणार आहे.
हा
सर्व मराठी आमदार जर झाले तर आम्हाला आरक्षण भेटेल, आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण मिळेल आणि आम्हाला व्यवस्थित सरकारी नोकऱ्या मिळतील.
ओबीसी आमदार कसे त्यांचे, त्यांचे कसे आमचे, आमचे आमदार सगळे एका बाजूने झाले पाहिजे, आमचं म्हणणं ते.
तुमचं वय काय?
माझं वय आहे 58 वर्ष, मी ग्रॅज्युएट माणूस आहे.
सकाळपासून तुम्ही आहात इकडे?
हा, सकाळपासून आहे आम्ही.
आपल्याला पाहायला मिळतंय फक्त तरुण मराठा बांधवच नाही तर इथे वृद्ध मराठा बांधवही त्यांच्या रॅलीमध्ये सहभागी झालेत. त्यांचं हेच म्हणणं आहे की आमची जी मागणी आहे ती सरकारने मान्य करावी.
एक मराठा, एक मराठा, Manoj Jarange Patil तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आता मराठे चांगले चिडलेले आहे, त्यांना पाडल्याशिवाय राहणारच नाही. हे सगळ्या प्रत्येक मराठ्याने स्वतः शपथ घेतलेली आहे.
आम्ही लढणार आणि घेणार म्हणजे घेणार. एक मराठा, एक मराठा.
आपण असं म्हणतोय की मराठा समाज बांधव इथे मोठ्या संख्येने जमलेत, मात्र तसं अजिबात नाहीये. या रॅलीमध्ये ओबीसी बांधवांसह मुस्लिम बांधवही सहभागी झालेत. त्यापैकी एक बांधव आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी त्यांच्या भावना जाणून घेऊयात. काय सांगाल तुम्ही जरांगेंच्या भूमिकेबाबत?
आम्ही मराठा आरक्षण आमचा पूर्ण पाठिंबा आहे मराठा समाजाला.
काय पाठिंबा आहे तुमचा?
हो, आम्ही रूम पार्टनर पण आहे, एक गावाले आहे
क्लास जरांगे पाटील क्लासमेट आहे.
नाव काय तुमचं?
शेख आरेफ मातुरीकर.
बरं, म्हणजे असं म्हटलं जातं की मराठा समाज तर आहेच त्यांच्या पाठीशी, पण आता इतर बांधवही त्यांच्या पाठीशी आहेत.
सगळे बांधव आहे ना, मुस्लिम बांधव एकदम पाठीमागे खंबीरपणे उभे राहणार.
सरकारच्या विरोधात ते भूमिका घेत आहेत, काय सांगाल?
त्यांना आरक्षण भेटलं तर कसं घेतील? ते आरक्षण देणं गरजेचं आहे.
आरक्षण मिळाल्यावर नाही घेणार,
नाही घेणार.
त्यांची अशी स्पष्ट भूमिका आहे की आम्हाला आरक्षण द्या, आम्हाला आमचा विरोध सरकारला नाहीये, मात्र आम्हाला आरक्षण हवंय. आरक्षण पण सुरू झालं, हाकेंनी पण उपोषण केलं की आमच्या आरक्षणाला धक्का नाही लागला पाहिजे, काय सांगाल?
नाही नाही, हे हाकेचं जे मागणी आहे ती अतिशय चुकीची आहे, संविधानिक नाहीये. कुणाला देऊ नका हे संविधानात नाहीच आहे. आम्हाला काय पाहिजे हे त्यांनी मागायला पाहिजे. त्याला काय पाहिजे, तुला धनगराचं आरक्षण कुठलं पाहिजे ते त्यांनी मागायला पाहिजे, कुणाचं हे करायला नाही पाहिजे. आणि मराठा हे आरक्षण घेऊनच राहणार आहेत. आज शेवटचा अल्टिमेटम आहे. शेवटचा अल्टिमेटम असल्यामुळे आज जर सरकारने आरक्षण नाही दिलं तर पुढची रूपरेषा, पुढचं जे आंदोलन आहे ते वेगळ्या पद्धतीचं राहणार आहे. सरकारने ध्यानात घ्यावं व त्यांनी निर्णय लवकरात लवकर घ्यावा हीच सरकारला विनंती आहे.
विरोध करतायत, भुजबळांवर टीका होतीये जरांगेंकडून, काय सांगाल त्याच्याबद्दल?
नाही, ओबीसी बांधवाचं तसं आरक्षणाला विरोध कोणाचाच नाही आहे. विरोध फक्त ओबीसी मधून जे आरक्षण मागताय त्याला विरोध होता, बाकी विरोध आरक्षणाला कोणालाच विरोध नाही आहे. विरोध करणार पण नाही तसं कोणी. आरक्षण सगळ्यांना हवंय, आज गरज आहे आरक्षणाची.
तुमचं समर्थन आहे जरांगेंच्या आंदोलनाला?
आमचं समर्थन आहे ना, आरक्षणाला समर्थन आहे ना, समर्थन सगळ्यांचं आहे.
आज मुदत संपणार आहे. त्यांनी सांगितलंय की आम्ही जर का आज आरक्षण किंवा आमची जी मागणी आहे ती मागणी मान्य झाली नाही तर आम्ही उमेदवारही उभे करू, पाडू सुद्धा उमेदवार विधानसभेमध्ये. काय सांगाल?
जे पाटील म्हणतील ते आम्ही करणार. हा, आम्ही जे आहे ना जितेंद्र देहाडे युवा मंचचे कार्यकर्ते आहे बरं का, आम्ही पाटलाला सपोर्ट करणार आहे बरं का. जे पाटील सांगतील त्या पद्धतीनं आम्ही मतदान विधानसभेला करू.
ते सातत्यानं असं म्हणतायत, म्हणजे आश्वासन दिलं जाते सरकारकडून, पण ती मागणी जी आहे सगळे सोयरीची ती कुठेतरी होत नाहीये मान्य. तर काय म्हणजे काय वाटतं?
नाही, सगळ्या सोयऱ्याची मागणी मान्य होत नाही हे माहिती आहे, पण तिथं ओबीसीचे नेते पण त्यांना विरोध करताय ना सगळ्या सोयऱ्यांना. पण आता सगळ्या सोयऱ्यांची मागणी जी मान्य झाली तर ओबीसी विरोधात जाईन, म्हणून सरकार दोन्हीकडून कात्रीत सापडलेलं आहे. हा, शिंदे सरकार हा निर्णय घेत नाही. एक तर त्यांनी पहिले गुलाल लावला आणि GR काढता म्हणे, कोणत्याच पद्धतीचं पाटलाला आश्वासन जे दिले सरकारनं ते कोणतंच पूर्ण केलेलं नाही.
आज सरकारनं दिलेली मुदत संपतीये. त्यांनी सांगितलंय की आम्ही निवडणुकीत 288 उमेदवार पाडू, आता जर का मागणी मान्य झाली नाही तर.
मॅडम, जर त्यांनी आता जर त्यांनी आम्हाला दिलं नाही तर त्यांना आम्ही पुढच्या वेळेसचा चान्स तसाही देणार नाही. आज पहिला आणि शेवटचा अल्टिमेटम त्यांना आम्ही देतोय. आज त्यांना द्यावंच लागेल, नाहीतर बॅनर तुम्ही वाचू शकता. 2 #2023 विधानसभामध्ये त्यांचा एकही उमेदवार आम्ही निवडून देणार नाही. एवढं सरकारने ध्यानात घ्यावं ही आमची मराठ्यांची मागणी आहे आणि आम्ही आमच्या हक्काचं मागतोय. तुम्ही तुमच्या हक्काचं मागत नाही, आम्ही आमच्या हक्काचं मागतोय आणि तुम्हाला द्यावंच लागणार.
सरकारचे आम्ही उमेदवार पाडू असं ते म्हणाले आता विधानसभेत, जर का मागण्या मान्य झाल्या नाही तर तुमची भूमिका काय असेल त्यांच्या निर्णयानंतर?
कोटीच्या संख्येनं आम्ही जमलो हो, तरी सुद्धा शांतता. आणि आंतरवाली ते मुंबईला गेलो तरी सुद्धा आम्ही कुठलं कोशिश
जे दादा बोलतील त्यांच्या मागे आम्ही.
सगळं मान्य झालं.
सरकारला दिली नाही, कुठल्या समाजाला दिली नाही आणि राष्ट्रीय संपत्तीला सुद्धा.
सगळं मान्य. दादा म्हणले पाडायचे तर पाडणार, दादा म्हणले उभा राहायचं सगळ्या उभा राहणार.
दादाचं आगमन होतंय म्हणून माझी अडवता येईल, कारण मी आपल्यापेक्षा खूप काही हुशार नाही.
महाराष्ट्रातलं सर्वात मोठं शहर संभाजीनगर आणि इथं आज जे आलेले सर्व जाती धर्माच्या लोकांनी जरांगे पाटलांना सपोर्ट केला आहे, आरक्षणाला सपोर्ट केला आहे.
एखाद्या रोडनी जात असताना समजा आपण इथून जालन्याला चाललो, तिथून निघाल्यानंतर बाण असतो एका दगडावर लिहिलेला, हा रस्ता करमाडला जातो, हा MIDC मध्ये जातो.
आमच्या मागण्या जर मान्य नाही केल्या तर येत्या
तसा मी एक भोंगा आहे तुमच्या
विधानसभेमध्ये पूर्णच पूर्ण हे पाडणार.
सरकारकडून टाळाटाळी होतीये का आरक्षण देण्यामध्ये?
लागावी म्हणून एक दगड सरकार टाळाटाळ करत आहे.
नाही होते.
तेच म्हणते मी होते.
सरकार टाळाटाळ करत आहे. सरकारने ठोक भूमिका घ्यायला पाहिजे.
सरकार मांडीवर नाही घेत. सरकारने ठोक भूमिका घेतली पाहिजे. सरकार कुठल्याही याचा सरकारवर कोणता इफेक्ट पडत नाही असं वाटतंय. सरकारने या मोर्चावर असे ठोक भूमिका घेऊन काहीतरी निर्णय घेतला पाहिजे.
जर आज नाही दिलं तर काय काय भूमिका असेल?
त्यानंतर आम्ही पाटील जी भूमिका ठरवतील ते आमची भूमिका राहतील.
काय सांगशील तू, काय वाटतं तुला?
जरांगे पाटीलच्या सगळ्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे.
बर, सरकारकडून काय अपेक्षा आहे, काय सांगशील? तुझ्या शिक्षणाच्या बाबतीत त्यांचं चालू आहे की आमच्या मुलांचं शिक्षण नीट झालं पाहिजे, काय वाटतं?
मला वाटतं देऊन टाकेल, इतकी मेहनत करताय तर.
मी ग्रॅज्युएट झालेला आहे, परंतु मराठा समाजाला आरक्षण नसल्यामुळं कुठंतरी मनामध्ये खंत वाटते की मराठा समाजाला पण आरक्षण पाहिजे, कारण या घोडाच्या शर्यतीमध्ये गाढव समोर जाऊ नये, हीच माझी सरकारला विनंती आहे.
सकाळपासून शहरामध्ये पाऊस कोसळतोय, मात्र तरीही या रॅलीमध्ये मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. क्रांती चौकामध्ये अगदी रात्रीपर्यंत ही रॅली सुरूच होती. याशिवाय आमचा सरकारला विरोध नाहीये, मात्र जर का आता सरकारनं आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर आम्ही येणाऱ्या निवडणुकीत पाटील जो निर्णय घेतील त्याला आम्ही पाठिंबा देऊ, अशी तीव्र भूमिका या मराठा समाज बांधवांनी व्यक्त केली आहे. मनोज जरांगे यांनी जो काही निर्णय जाहीर केला असेल तो तर वेगळाच, मात्र यामुळे आता सरकारची डोकेदुखी चांगलंच वाढणार असल्याचं चित्र आहे. ही जी मराठ्याची लाट उसळलेली आहे ती आता थांबणार नाही. आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही, ही स्पष्ट भूमिका जरांगेंसहच सर्वच मराठा समाज बांधवांनीही व्यक्त केली आहे. कॅमेरामॅन गोविंदा दरगडसह मी समीक्षा बेंडे, Divya Marathi, छत्रपती संभाजीनगर.